हाय एव्हरीवन, तर मी इथे सकाळी वॉक करून आले होते आणि येताना दूधसुद्धा घेऊन आले होते. आणि वर आल्यानंतर आमचा पिल्लू उठलेलाच होता. आमचा इकडं हाय कर, गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग म्हण.
Good morning.
ये तुला काय खायचे नाश्त्याला? टिफिनमध्ये बी पास्ता घेऊन जाणार? स्कूलला जायचे ना? जायचे ना? किची मम्माला किची. इथे मग मला असं किचन वाट्यावर पिल्लूला बसून त्याचं ब्रश वगैरे करावं लागतं. तोपर्यंत मी त्याच्या ब्रेकफास्टची पण तयारी करते आणि मी देखील गरम पाणी घेते वॉकवरून आल्यानंतर आणि त्याला दूध देते प्यायला. कधी कधी पितो तो दूध आणि कधी कधी नखरे करतो. आणि असं त्याला मी इथेच तयार करून घेते अर्ध. इथे मी पास्ता पण बॉईल करायला ठेवलं होतं आणि त्यासोबतच पिल्लूचं इथं दूध पिणं चालू होतं. हे झटपट पास्ता बनवते मी. खूप त्याच्यात भाज्या वगैरे नव्हत्या आज माझ्याकडे, फक्त कॉर्न होतं आणि त्यात वाटाणे गाजर असले की ते आणखीन छान लागतं, पण आज नव्हतं त्यामुळे मी ते टाकलंच नाही त्याच्यात. तर इथं अशा प्रकारे झटपट मी पास्ता पण बनवला, सोबत पिल्लूशी गप्पा पण मारत होते मी. आणि हेच मी पिल्लूला थोडंसं खायला पण देणार आहे आणि त्याच्या टिफिनमध्ये पण देणार आहे. आणि मी इथे पास्ता बनवेपर्यंत त्याचा टाइमपास चालूच होता, शांत तर कधी बसतच नाही तो. डंबो इकडे बघ, आता शंभू नाही करायची, शंभू करायची ना आता? इकडे बघ, तुला पास्ता खायचा ना, मग आता शंभू करणार ना, शंभू करून पास्ता खाऊ, ठीक आहे? ठीक आहे मॅम, ठीक आहे. काय केलं शिकली?
देवा. म्हणून बोलते. काढून नाही टाकायचं. चड्डी चड्डी पडेल ना खाली. मग मोबाईल दिसेल ना. मग इकडं. झालं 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 झालं. लोडत आहे बघ किती छान दिसते. तुझ्या बरोबर मोबाईल कॅमेरा किती क्यूट दिसते बघ. काय काढू? काय नाही काढायचं? काढ काढ. तेल लाव, तेल लाव, तेल लाव आणि मग काढून टाक. चंपी चंपी चंपी. बघ, सगळे आले स्कूलला, तूच राहिला. मला बी गेला नाही का तुला स्कूल स्कूल बसमध्ये? बाळा बघ का कॅमेरा पकड. सगळे गेले, तू राहिला बाहेर. कशाला राहिला मग? तुला बी जायला पाहिजे ना. जाणार ना तुला दादासोबत स्कूलला? कशामध्ये तू नीट उभं राहा, केस व्हायला. बाबा, तुझे चेक लायचे कसे राहिले बाळा? खाली बघ. बाबांनी चेकच नाही दिली ब्लँकेट टाकायला. खाली बघ, खाली बघ. व्हायला केस. बरोबर. किती छान दिसतंय बघ. हिरो. आहा, कोण दिसतंय हिरो? हिरो कोण दिसतंय? अरे बरोबर, चेक बरोबर. अरे नाही बस झालं असं. उभं राहा, उभं राहा. उभं राहा, चल. हो, बरं. गेलं का? चल इकडे थांब. चल. चल. कुठे? चल चल, पुढे चल. तिकडे कुठे? इकडे रस्त्याने नको जाऊ, सरळ चल.
बाय इकडे मग बाय कर पिलू. पिलूला स्कूलला सोडून आल्यानंतर इथे मी कॉफीची तयारी करत होते, कारण की प्रवीण उठले होते तोपर्यंत, त्यामुळे त्याचा नाश्ता आणि कॉफी असं बनवत होते मी त्याला. पिलूची शाळा फक्त नऊ ते साडे अकराच आहे प्ले ग्रुपला असल्या कारणाने. आणि साडे अकरा वाजता मी त्याला घ्यायला आले होते स्कूलमध्ये. तर तो इथं असं बसला बसलेला होता. टीचर काहीतरी स्टोरी वगैरे सांगत होती, त्यामुळे मी त्याला आवाज नाही दिला. म्हटलं चला जाऊ द्या, बसला आहे तर ऐकू द्या त्याला, थोडंसं शिकेल जास्त वेळ. आणि मी शेजारी मग कट्ट्यावर जाऊन बसले होते. तो नर्सरीच्या पोरांमध्येच बसला बसतो, कारण की दोन तीनच मुलं आहेत प्ले ग्रुपचे. आणि ते प्ले ग्रुपची मुलांची शाळा साडे अकराला सुटती आणि त्यानंतर नर्सरीवाल्यांची साडेबाराला. प्ले ग्रुप सुटल्यानंतर नर्सरीवाल्यांचं लेखी वगैरे घेतात, त्यांना ब ए बी सी डी लिहायचं वगैरे शिकवतात. प्ले ग्रुपवाल्यांना फक्त स्टोरी पोयम्स वगैरे शिकवतात. तर इथे बाकीचे पोरी त्याला पोरं त्याला दाखवत होते तुझी मम्मा आली म्हणून. <laughs> काय कुठं जाऊ, कुठं जाऊ, बर कुठे जाऊ, जाऊ जाऊ कुठं जाऊ सांग, घरी जाऊ, घरी जाऊ, मग कुठं जाऊ, जाऊ घरी जाऊ, तिथं बसू. ते मला आज तिथं आजी बघ, ते आजी खवळली मला. अरे मग काय करू, घेऊ का तुला, उचलू का? या ये उचल, उचलू. अरे काय करू मग, त्याला घेऊन जाते बघ, ते थांबलाय तो, त्याला घेऊन जाऊ का? बरं ये ये उचलते, ये की उचलते, ये उचलते. आपली बॅग घे आंटीकडून.
हो.
नाही नाही, झालं ना चला, आपली नाही बघ तिथे दादू आला त्यांची. आपली पुढे थांबली घरापाशी, आपल्या घराची तिथे थांबली. अरे आपली नाही ती, आपली नाही तिथे थांबली बघ इकडे तुला दाखवतो मी. तर तिथे थांबली, दिसली दिसली? अरे ती तिथे थांबली बघ, तिथे दुकानापाशी दिसली का? दिसली? हा. अरे आपली रिक्षा नाही ती, ती दादूची रिक्षा आहे. चल, हा आपली रिक्षा तिथे थांबली बघ. हा बघ आमा बघ, दिसली का? बाय कर आम्हाला, बाय कर, मग घरी चाललोय मग. <laughs> चल, आपली रिक्षा तिथे थांबली ना. इकडे या. कसं तयार झालाय माझा डंबो. इकडे चल, मी कपडे.
घरी आल्यानंतर फ्रेश होतो, त्यानंतर मग तो जेवतो आणि मग असा सोफ्यावर बसून झोपून त्याने मला पाय दाबावं लागतात आणि तो बसच गप्पा मारत बडबड करत झोपून जातो. आणि तो झोपल्यानंतरच मला बाकीची कामे करावी लागतात मग. आणि थोड्या वेळाने इथे प्रवीणसुद्धा आले होते ऑफिसमधून जेवण करायला. आणि पिल्लू बघा आता झोपून गेला होता तोपर्यंत. आणि आज संध्याकाळी ना माझी एक फ्रेंड आहे खूप जुनी, तीसुद्धा आली होती अशीच भेटायला. जास्त वेळ नव्हती, थोडं एक अर्धा एक तासच थांबली होती आणि त्यानंतर तीही गेली मग निघून.
अरे खालचा कप कापडा रे बाळा तो.
तो हा. मम्मीला समजतच नाही.
हा पुस आता खाली, खाली टाक. हा पुस.
त्याच्या भरोश्यावर आता तिला.
पण मी त्याला सांगितलंच नाही ना पाणी वाचायला, पाणी त्यांनीच वाचलंय.
पण तो म्हणला का व्हिडिओ काढ मम्मा.
त्याला काय कळतं रे बाबा. जा ठेवून ये बाकी, जा आता झालं
अजून अजून पायाच्या खाली त्याच्या. ओलं. इथे इथे अजून आहे.
हा व्हिडिओ मी इथे संपवते. होप सो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, bye.
Charging करायचं फोन लाव.
झालं. नाही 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 नाही.